न्यायासाठी, अस्तित्वासाठी आणि वेतनासाठी एकच मागणी घेऊन 8 दिवस या ठिकाणी आपण बसलेलो होतो. त्या बसलेल्या शिक्षकांपैकी किंवा
साहेब, काय ना तुमच्या?
माझं नाव वसंता नरसुजी गायकवाड.
समितीच्या सदस्यांपैकी ज्यांचं ज्यांचं जे नेतृत्व होतं
किती दिवस झाले तुम्ही इथं बसल्यात?
मला इथं उपोषणाला 232 दिवस झाले.
ते या या ठिकाणी करता आलं. भरपूरशा लोकांचे आमदारासोबत, मंत्र्यांसोबत
अच्छा, आपल्या सहकार सोबत कोण आहेत?
माझ्यासोबत विजय प्रेमदास गजबे साहेब आहेत.
कॉन्टॅक्ट होते, त्याचा सुद्धा आपण उपयोग घेतला.
काय सांगाल सांगा.
या सर्व गोष्टीतून तुम्हाला काय वाटेल का या आंदोलनाची काय झाली?
आम्ही इथं उपोषणाला बसताना
तर विधानसभेत, विधान परिषदेमध्ये आज प्रत्येक आमदाराकडे किंवा जनसामान्यामध्ये, जनसामान्य लोकांपर्यंत हा 632 शिक्षकांचा प्रॉब्लेम आज प्रत्येक व्यक्तीला माहीत झालेला आहे.
बँकेला, शासनाला, पोलीस अधिकाऱ्यांना संपूर्ण कागदोपत्री सबळ पुरावे सादर करून 232 दिवसापासून न्याय मिळण्याच्या आशेनं उपोषणाला बसला आहे. परंतु आमच्या उपोषणाची बँकेच्या अधिकाऱ्यांनी, शासकीय अधिकाऱ्यांनी, प्रशासकीय अधिकाऱ्यांनी, पोलीस अधिकाऱ्यांनी आजपर्यंत कोणत्याही प्रकारची दखल घेतलेली नाही.
काही संस्था चालकांनी सुद्धा आपल्याला समर्थन नसेलही दिलेलं तरी त्यांच्यापर्यंत प्रत्येकाच्या भावना जात होत्या. आपल्यातले दोन गट सुद्धा झाले, त्यांच्याही गटापर्यंत फलनिष्पत्ती गेली असेल की या लोकांमुळे विधानसभेत मुद्दा गाजला, हे विसरता कामा नये, हे सुद्धा त्यांना सांगावं लागेल.
बँकेचे अधिकारी, पोलीस अधिकारी, शासकीय अधिकारी हे आमच्या आरोग्याची आणि जीविताशी खेळत असून आम्हाला आत्मदहन करण्यासाठी प्रवृत्त करतायत. त्यामुळे आता आमची नोकरी बँकेने खोटे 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 गुन्हे दाखल करून आणि खोटे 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 दोष लावून हडप केलेले आहे.
आज या आंदोलनाला प्रत्येकाचे फुल ना फुलाची पाकळी लाभली म्हणून हे आंदोलन सक्सेसच्या मार्गावर झालं असं मी तरी म्हणू शकतो. आता यातून निष्पन्न काय झालं हा प्रत्येकाचा प्रश्न उत्तर असेल.
आमच्या घरी आमच्या मुलाबाळांची भाकर या बँकेच्या लोकांनी हडप केली आहे.
तर यातून निष्पन्न हे झालं की ज्या मंत्र्यांना, ज्या महोदयांना, ज्या संबंधित शालेय विभागाला जी प्रॉपर माहिती पाहिजे होती, आजपर्यंत तुमचा मुद्दा कसा भरकटला गेला की शालांत ID bogus प्रमाणातून बनल्या गेली.
त्या उद्देशाने आम्ही संविधान चौकात 28/4/25 पासून उपोषणाला बसलो आहे. आज हिवाळी अधिवेशन असल्यामुळे यशवंत स्टेडियममध्ये न्याय मिळण्याच्या उद्देशाने उपोषणाला बसलो आहोत. परंतु ना आम्हाला पोलीस अधिकाऱ्यांनी सहकार्य केलं, ना शासकीय अधिकाऱ्यांनी सहकार्य केलं, ना आम्हाला बँकेच्या अधिकाऱ्यांनी सहकार्य केलं.
आजही त्यांना तेच वाटते की तुमच्या नियुक्त्या प्रॉपर नाही आहे.
आम्ही इथं उन्हातान्हात उपोषणासाठी बसलेलो आहोत.
म्हणजे जो रूट ऑफ लाईन त्यांच्यापर्यंत मुद्दा पोहोचायला पाहिजे होता तो आपल्या आंदोलनाच्या मार्गातून त्यांच्यापर्यंत पोहोचला.
आम्हाला खाण्यापिण्याची व्यवस्था नाही, इथं कोणत्याही प्रकारच्या मूलभूत सुविधा नाही, इथं उन्हात बसलेलो आहोत. तरी देखील पोलीस अधिकाऱ्यांनी कोणत्याही प्रकारची आमच्या उपोषणाची दखल घेतली नाही आणि आम्हाला ज्या अधिकाऱ्यांना भेटण्याचं होतं त्या अधिकाऱ्यांसोबत आमची भेट करून निवेदन घेऊनसुद्धा आमची भेट करून दिली नाही.
शासनाला ही भीती होती की 632 नाहीच आहे, त्यांनी असं कल्पना केली असेल 8 दिवसात का आता प्रत्यक्षात तरी किती आहे. जे व्यक्ती स्वतःचं आत्मबलिदान द्यायला तयार होत असेल तर ते तर नोकरीवर आहेतच, पण हे त्यांना प्रॉपर कळलेलं आहे.
त्यामुळे आम्ही या पोलीस अधिकाऱ्यांचा निषेध करतो, या बँकेचा निषेध करतो आणि या शासकीय अधिकाऱ्यांचा, प्रशासकीय अधिकाऱ्यांचा पूर्णतः निषेध करतो. जे सरकार आमच्यासाठी आहे, आम्हाला न्याय देण्यासाठी आहे, परंतु आम्हाला न्याय न देता ते सरकार, ते शासकीय अधिकारी, ते पोलीस अधिकारी, ते बँक त्याचा वापर स्वतःसाठी आणि स्वतःच्या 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 भोवत्यासाठी वापर करतात.
म्हणजे काही मुद्दे वेगळ्या प्रकाराने घडवू त्यांना एक षडयंत्र रचलं गेलं आपल्याबद्दल, आणि आपल्याबद्दलची भूमिका त्यांना आता स्पष्ट झाली की 632 कार्यरत शिक्षक आहेत. आता त्याच्यातले किती आहेत तो पुढचा विषय आहे.
लोकांना, जनतेला किंवा अन्यायग्रस्तांना न्याय देण्यासाठी त्याचा त्या शासनाचा वापर करून देत नाहीत आणि न्याय मिळवून देत नाहीत.
शालांत शिक्षक संघर्ष समितीने अर्ज केल्यामुळे.
न्याय मिळणं हा आमचा मूलभूत अधिकार आहे. आम्ही लोकशाही न्यायमार्गाने घटनेतील अनुच्छेद क्रमांक 19 नुसार इथं न्याय मिळण्यासाठी बसलेलो आहोत. परंतु आम्हाला कोणत्याही अधिकाऱ्यांनी, पोलीस प्रशासनांनी, शासकीय अधिकाऱ्यांनी किंवा बँकेच्या अधिकाऱ्यांनी आतापर्यंत कोणताही न्याय दिलेला नाही. त्या दरम्यान मला डोळ्याला अंधार येऊन मी खाली कोसळून माझ्या डोक्याला दोन्ही हाताला मेजर ऑपरेशन झालेले आहे. त्यामुळे माझा हात अपंग झालेला आहे. आता मी कसं जगावे हा प्रश्न माझ्यासमोर उद्भवत आहे आणि माझ्या कुटुंबाचा उदरनिर्वाह मी कसा करायचा.
काही गोष्टी गोड बोलून जर नसेल कधी कधी कडू पण बोलावं लागतं.
आता पुढचं पाऊल काय तुमचं?
आता माझं पुढचं पाऊल हे राहील की आम्ही आत्मदहन या बँकेच्या अधिकाऱ्यांनी आमच्या जीविताची आयुष्याची काळजी न घेतल्यामुळे आम्हाला आत्मदहन करण्यासाठी प्रवृत्त करत आहेत. त्यामुळे आम्ही आत्मदहाची तयारी करत आहोत आणि यासाठी पोलीस प्रशासन, शासकीय अधिकारी, प्रशासकीय अधिकारी आणि बँकेचे संपूर्ण अधिकारी जबाबदार राहतील, कारण हे त्यांची जबाबदारी आहे आम्हाला न्याय देणं.
बँक ही जबाबदार राहील.
आणि आम्ही न्याय मागत आहोत. आम्ही बँकेची 38 वर्ष सेवा केलेली आहे. आम्ही काही त्यांना असं काही दान धर्म मागत नाही किंवा कर्ज मागत नाही आहोत. आम्ही आमचे न्याय हक्क अधिकार मागतो आमच्या 38 सेवेतले आणि ते देणं त्यांची जबाबदारी आहे. परंतु आम्ही मागासवर्गीय दलित असल्यामुळे आम्हाला इथं अतोनात जो पैसा सुरुवात भरून निघणार नाही असा फार मोठा त्रास देत आहेत. आमच्या ऑफिसात दखल घेतल्या जात नाही. हा फार मोठा दुःखाची बाब आहे. अतिशय.